हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोडताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर शुक्रवारचा व्हिडिओ आहे हा. शुक्रवारी आम्ही गेलो होतो जालन्याला. तर श्रेयासाठी पण काही गिफ्ट आणायचं होतं. तिचा बड्डे आहे एकोणतीस तारखेला. तर मग तर तिच्यासाठी काही गिफ्ट आणायचं होतं. तर मग इथे किराणा पण घ्यायचा होता काही डीमार्टमध्ये, आणि श्रेया होती सोबत. तर ड्रेस छान होते, टॉप. तर किराणा घेतला आणि श्रेयासाठी काही कल म्हणजे गिफ्ट घेतले. तर इथे हे ड्रेस आहेत, तर ती श्रेयाच्या पप्पांना आणलेले आहेत. उज्जैनला गेले होते ते, त्यांचं कंपनीचं काही मीटिंग होत्या तर उज्जैनला. तर तिथं दर्शन पण घेऊन आले ते महाकालचं. आणि श्रेयासाठी ड्रेस पण आणले तिचा बड्डे असल्यामुळे. तर तिला दोन ड्रेस आणले. तर हा एक आहे पिंक कलरचा, तर टॉप आहे आणि असं म्हणजे जॅकेटसारखं आहे ते. त्याच्या आतून पण एक शर्ट आहे आणि खूप छान ड्रेस आहे हा. म्हणजे तेराशे तेराशे चाळीसच काहीतरी आहे त्याची किंमत ह्या ड्रेसची, गुलाबी ड्रेसची. आणि एक ब्लॅक कलरचा आहे, तर तो पण म्हणजे हा पिंक कलरचा आहे, तर तो तेराशे चाळीसचा आहे. आणि जो फ्रॉक आहे हा ब्लॅक कलरचा, तर तो पण बाराशे बाराशे का तेराशे रुपयाचा असं काहीतरी आहे. तर दोन ड्रेस आणले तिला. तर दरवर्षी आम्ही बड्डेला तिला दोन ड्रेस घेत असतो. मागच्या वर्षी पण आम्ही शिर्डीला गेलो होतो, तर मग तिकडूनच तिला ब बड्डेसाठी ड्रेस आणले होते. तर हा म्हणजे तिच्या पप्पाच्याच चॉईसचे आहेत ते ड्रेस. तर हे दोन ड्रेस तिच्या बड्डेसाठी आणले आणले होते. तर मग आम्ही दिवाळीला तिला घेत नसतो दरवर्षी, तर एक म्हणजे मग हेच ड्रेस ती दिवाळीला घालत असती, दसरा दिवाळी. तर त्यानंतर मग त्यांना हे हा शिक्का भेटला होता चांदीचा, त्याच्यावर गणपती आणि महालक्ष्मीचा फोटो आहे. तर पाच तोळ्याचा शिक्का आहे तो. तर खूप छान आहे. म्हणजे कंपनीचं असं दरवर्षी काही काही भेटत असतं आपलं, म्हणजे दरवर्षी असे एक एक तोळ्याचे शिक्के भेटत असतात. आपलं जसं दोन रुपयाचं नाणं असतं असतं दोन सॉरी आपलं दहा रुपयाचं ज जसं नाणं आहे मोठं, तशा प तशा पद्धतीचे शिक्के चांदीचे भेटत असते एक एक तोळ्याचे. पण ह्यावेळेस मोठा भेटलं उज्जैनला, तर कंपनीमार्फत भेटतं ते. तर पाच तोळ्याचं होतं ते, छान होतं. आणि गणपतीचा आणि महालक्ष्मीचा फोटो होता. आणि हे पण होते गोल्डन गोल्डन कलरचे होते, पण गोल्डन कलरचे होते हे. याच्यावर पण लक्ष्मीचा आणि गणपतीचा फोटो होता. तर हे जास्त गोल्डन पॉलिश होते त्यावरती, पण ते गोल्डनचे नव्हते. तर हे पण दोन तीन भेटले होते त्यांना. तर असे पूजा करायला छान आहेत ते देवघरात. तर त्यानंतर मग तिला डीमार्टमध्ये आम्ही घे आम्ही घेतले होते वापर वापरण्यासाठी ड्रेस घेतले होते. तर इथे अशा प प्रकारचे टॉप घेतले होते, खूप छान टॉप आहेत. तर आणि स्वस्तात मस्त छान आहेत. आणि पॅन्ट पण घेतल्या तिला, म्हणजे चार टॉप आणि पॅन्ट घेतल्या होत्या तीन वापरण्यासाठी. म्हणजे असं क्लासला जाते ती तर मग घालायला लागतात लेकरांना. तर अशा पद्धतीचे. तर ते ठेवून ओळ्या पडल्या त्याला, तर ते व्यवस्थित दिसत नव्हतं, त्यामुळे मग मी असं कॅटचं चित्र आहे त्यावरती. आणि ह्या पॅन्टी आहे अशा पद्धतीच्या, कपडा छान आहे. तर असे गेले तर मग मी अशा घेऊन येत असते तिला वापरण्यासाठी. आणि असे ड्रेस क म्हणजे असं जायला कुठं जा जायचं असलं गावाला यायला तर मग मी चांगले चांगले ड्रेस घेत असते आणि असे वापरण्यासाठी असे डीमार्टमधूनच आणत असते. आणि त्यानंतर मग चॉपिंग बोर्ड आणला एक, मला भरपूर दिवसाचा घ्यायचा होता, पण मग दरवेळेस गेले की डीमार्टमध्ये तर मग किराणा सामान आणतो, तर मग असं दुसरं सामान घ्यायचं म्हणजे राहून जातं. तर किराणा सामान आणलं त्यालाच भरपूर पैसे लागतात. तर इथे श्रेयाचंच भरपूर सामान झालं होतं ह्यावेळेस. तर बॉटल आहे, तिला बॉटल घेतली होती एक, तर छान होती रोबोट साईजची. आणि इथे माझा जो तळण्याचा झाऱ्या असतो तो खराब झाला होता अगोदरचा, तर मग तो पण आणला एक मी. आणि बिस्किटचा पुडा आणला श्रेयासाठी. आणि हँडवॉश संपलं होतं आमचं, तर असं पाऊचमध्येच आणलं मी. बॉटल आहे माझ्याकडं, पण म्हणजे हँडवॉश संपलं होतं तर मग पाऊच घेऊन आले. पाऊचमध्ये जास्त येतं आणि स्वस्त पडतं. आणि चिमटे पण, कपडे चिमटे खराब झाले होते माझ्या अगोदरचे, तर मग चिमटे पण आणले. आणि विम जेल आहे, तर हे दोन पॅक आणले वीस वीस रुपयाचे. तर येथे हे होतं ऐंशी रुपयाचं, पंच्याहत्तर ऐंशी रुपयाचं होतं हे जो झाऱ्या आहे तो. आणि तिला ब्रासलेट पण आणलं होतं, हे चाळीस रुपयाचं ब्रासलेट होतं.
आणि हार सुद्धा होता, हार पण आणला. तर लेकरं सोबत असले की खूप सारं त्यांचं सामान होऊन जातं आणि लेकरं सोबत नेले तर भरपूर असे पैसे खर्च होतात डीमार्टमध्ये, म्हणजे काही पण लेकरांना घ्यावंच वाटतं. आणि हे माझ्यासाठी आणले होते मी, चॉक आणले होते केसासाठी. आणि एक जे मी लावलेलं आहे आता ते पण आणलं होतं मी, केसाचं आहे ते. आणि श्रेयाला हार पण आणला होता, डीमार्टमधूनच आणला होता, त्यात पण ब्रासलेट होतं. आणि इथे नील कटर आणलं होतं एक, खराब झालं होतं अगोदरचं, तर नील कटर पण आणलं होतं. आणि हा पेपर आहे श्रेयाला आणला होता, म्हणजे टिफिनमध्ये नेण्यासाठी, पोळ्या गुंडाळ्यासाठी, तर हा पण एक आणला होता मी. आणि घासण्या आणल्या होत्या ताराच्या. आणि इथं रबलं श्रेयासाठी लागतात जटू बांधण्यासाठी, तर मग रबलं आणले होते. आणि जे बीट्स असतात पिना, तर त्या पण आणल्या होत्या एक पॅक, तर तिने ते फाडून त्यामध्ये टाकले होते, पिना टाकले होते. आणि ते श्रेयाच्या बड्डेसाठी तिला शाळेत वाटण्यासाठी चॉकलेट आणले होते एक पॅक, तर पंचेचाळीस का पन्नास रुपयाचा होता हा. तर हा एक पॅक आणला होता मँगोचा. आणि गूळ आणला होता, तर म्हणजे असं चहासाठी किंवा शिरा काही बनवला तर मग गूळ लागतो घरामध्ये, तर मग एक किलोचं एक किलोची भेली आणली होती गुळाची. तर फुटाणे आणले होते श्रेयासाठी. आणि इंद्रायणी तांदूळ आहे ते, तर ते पण दोन किलो आणले होते. आणि सूप पॅकेट होतं सूप बनवण्याचं, तर ते आणलं होतं एक. आणि इथं रबलं होते ते आणले होते. तर इथं कलर्स म्हणजे कलर्स पण आणले होते श्रेयासाठी, ती मग बड्डेसाठी तिला पाहिजे होते. मग म ती म्हणे मम्मी मला तू क कलर्स दे, मला गिफ्ट दे, काहीतरी कलर्स दे म्हणे. तर मग कलर्स आणले तिच्यासाठी, अगोदर मी दाखवले तुम्हाला. तर कॅमलचे आहेत, छान आहे कंपनीचे आहेत ते वॉटर कलर. आणि इथं मला बॅग आणली होती एक, असं एक दोन साडी बस बसण्यासारखी, कुठं गावाला जायचं असलं तर छान आहे. तर इथे ही बॅग होती, ही होती चारशे नव्याण्णव रुपयाची, तर खूप छान कपडा होता. आणि त्यानंतर मग श्रेयान घातलेला ड्रेस तो पण घेतला होता एक, म्हणजे टॉप घेतला होता आणि तो पॅन्ट, तर तिने घातल्यामुळे मग मी असा व्हिडिओ काढला. तर कसा वाटला माझा व्हिडिओ ते मला.